नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव काय राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. केंद्राचे धोरण शेतकऱ्याला पडणार महागात. CCIवर कापसाची खरेदीची 15 ऑक्टोबरपासून सुरुवात होणार. केंद्राने आयात शुल्क घटवल्याने यंदा खाजगी बाजारात कापसाला हमीभाव मिळणे कठीण आहे. अशा परिस्थितीत CCIची नोंदणी 1 ते 30 सप्टेंबरपर्यंत सुरू आहे व त्यानंतर किमान 12 केंद्रावर 15 ऑगस्टपासून कापूस खरेदीचा मुहूर्त राहणार असल्याचे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. कपाशीची उत्पादन खर्च वाढत असताना प्रतिकूल परिस्थितीत कापसाचा सरासरी उत्पन्नात कमी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मागणी वाढून दरवाढ होईल असे चित्र यावर्षी नाही. आयात शुल्क डिसेंबर अखेर रद्द झाल्याने खाजगी बाजारात कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल हा हमीभाव देखील मिळणे कठीण होणार आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना भारतीय कापूस महामंडळाच्या म्हणजे CCIचा आधार आहे. CCIसाठी या कपास किसान या मोबाईल ॲपद्वारे 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू झाली आहे. तर मोबाईल ॲपद्वारा 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू झालेली आहे. 30 सप्टेंबर डेडलाईन देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी किमान हमीभाव तरी पदरी पडला या आशेने नोंदणी केली, मात्र सततच्या पावसाने हंगामात उशिरा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. CCIकडे कल. यंदा 581 रुपयांनी हमीभाव वाढल्याने CCI खरेदीत कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल दर मिळणे, त्या तुलनेत खाजगी बाजारात दर कमी राहण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांचा कल CCIकडे आहे. आर्द्रतेच्या तुलनेत 1 टक्क्यांनी दर कमी आहे मित्रांनो. तरी CCIद्वारे 8 ते 12% आर्द्रतेपर्यंत कापसाची खरेदी करण्यात येणार आहे. यामुळे कापसात आर्द्रता 9% असल्याचे दर 1 टक्क्याने कमी होणार आहे. अशा प्रकारे 12% आर्द्रतेपर्यंत कापसा दरात 4 टक्क्यांनी कमी होणार आहे. त्यातच यंदा कापसाचा हंगामी उशिरा सुरू होत असल्याने फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.